जालना येथील SRPFमध्ये असलेल्या पुरुषोत्तम गजानन खेडेकर वय वर्ष 28 या जवानाने आत्महत्या केल्याचे समोर आले आहे. जालना येथील SRPF police निवासमधील सिंधुदुर्ग बिल्डिंगमधील 204 नंबरच्या निवासस्थानी राहत असणारे पुरुषोत्तम गंगाधर खेडकर या जवानांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे समोर आले आहे. 20 मे रोजी सायंकाळी ही घटना घडल्याचे वृत्त समोर येते आहे. आत्महत्यामागील कारण अद्याप समजू शकले नाही. पोलिसांचा अंदाज कौटुंबिक वाद असल्याचे समजते आहे. या जवानाला शासकीय रुग्णालय येथे दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. शवविच्छेदन करून त्यांच्या कुटुंबियांकडे अंत्यविधीसाठी त्यांचं पार्थिव देण्यात आले आहे. या जवानाच्या आत्महत्येची नोंद सदर बाजार पोलीस स्टेशन येथे करण्यात आली असून पुढील अधिकचा तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल केदार करत आहेत. या घटनेची माहिती सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
पुरुषोत्तम गजानन खेडेकर या SRPतील 28 वर्षीय जवानांनी त्यांच्या राहत्या घरी म्हणजे police quarter SRPF police quarter Sindhudurg building यामधील 204 नंबरच्या क्वार्टर्समध्ये त्यांच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. त्याप्रमाणे आपल्याकडे AD दाखल झालेली आहे. पूर्ण तपास चालू आहे. तपास हेड कॉन्स्टेबल केदार मॅडम करत आहेत. सदरच्या ह्याच्यामध्ये सध्या तरी काही संशयित काही दिसत नाही आहे. तपास चालू आहे. त्यांचा PM वगैरे झालेला आहे आणि पूर्ण बॉडी ही त्यांच्या नातेवाईकांना पुढील अंत्यविधीसाठी देण्यात आलेली आहे. नाही, मृत्यूचं कारण तर अजून काही स्पष्ट नाही, परंतु काही कौटुंबिक वाद असावा असं वाटतंय, परंतु तेही अजून स्पष्ट नाही. ते तपासात स्पष्ट होईल.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.